जेव्हा संधी मिळायची होती तेव्हाच मिळाली आणि स्वप्न होतं लहानपणापासून की एका हिंदी चित्रपटाचा हिरो व्हावं. मला वाटतं की हे माझ्या पंचवीस का तीस वर्षांच्या कष्टांचं चीज आहे आणि आज इमोशनल वाटतं कारण की आज माझे बाबा असते तर अ, खुश झाले असते. कॅनव्हस मोठा असल्यामुळे मला असं वाटतं कधी कधी ते मराठी लोकांना, ॲक्टर्सना थोडं पाण्यात बघतात.
नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. ह्युमन कोकेन हा चित्रपट आपल्या भेटीस येतोय आणि त्यानिमित्ताने कोण आहे? Pushkar Jog.
हाय.
काय वेगळं रूप होतं ते, म्हणजे पाहता क्षणी बापरे Pushkar Jog असं झालं ते. आणि सगळंच म्हणजे ट्रेलर पाहता एकदम भयानक थ्रिलर, एकदम म्हणजे कमाल, म्हणजे वेगळं रूप तुला तुझं जे आहे तर ते पाहायला मिळतंय.
हो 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 हो
सगळ्यात आधी अशी वेगळी स्क्रिप्ट समोर आली, तुला हे हे करायचं असं समजलं, काय विचार आला डोक्यात?
नाही, मी हे बघ, मी तर लकीच मानीन स्वतःला, कारण की मी हिंदी फिल्म्समध्ये माझं कोणी नाही आहे, मी एक स्टार किड नाही आहे आणि ना म- मराठी इंडस्ट्रीमध्ये पण कोणी नव्हतं. मी स्वतःच माझा सगळा कॉन्टेंट करत होतो. मला मी स्वतःला लकी समजीन की मला ही फिल्म माझ्या पदरात आली. ॲक्च्युली खूप अ, वेगळा विषय, जसं तू म्हणालीस ना की डार्क थ्रिलर, पण ना ही फिल्म आम्ही एका कारणासाठी केली की ही एक अँटी ड्रग फिल्म आहे. आम्ही ड्रग्ज अजिबातच एन्डॉर्स करत नाही आहे. की ह्युमन कोकेन जेव्हा माणूस त्याच्यातनं जातो, त्या प्रकारातनं जातो, तेव्हा मा माणसासाठी किती ते घातक आहे आणि आजकालच्या युवा पिढीसाठी ते किती घातक होऊ शकतं ह्याचा अवेअरनेस आहे. सो it is yes, तुम्हाला व्हायलन्स दिसला असेल because it was a part of the script, पण कुठेही आम्ही ड्रग्ज एन्डॉर्स नाही करत आहे. आम्ही I am just it is a anti drug film, so I am happy I am a part of a anti drug campaign film.
पण हिंदी चित्रपटात संधी मिळणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि फारच म्हणजे सध्या स्पर्धाच म्हणू शकतो.
हो,
पण ती संधी कशी चालून आली, तो नेमका रिझल्ट काय होता, सगळंच काय?
मला वाटतं की हे माझ्या पंचवीस का तीस वर्षांच्या कष्टांचं चीज आहे. लक, शेवटी सगळं नशीब आहे. मी खरं सांगतो, म्हणजे मी खूप कष्ट केले मराठीत, वेगवेगळे प्रयोग केले, विक्टोरिया, बाप माणूस, मुसाफिरा, ए आय धर्मा, हार्दिक शुभेच्छा, खूप काय काय प्रयत्न केले, सुपर हिरो फिल्म जबरदस्त केली. जेव्हा संधी मिळायची होती तेव्हाच मिळाली आणि स्वप्न होतं लहानपणापासून की एका हिंदी चित्रपटाचा हिरो व्हावं.
ते पूर्ण.
अ, हो, आणि आज इमोशनल वाटतं कारण की आज माझे बाबा असते तर अ, खुश झाले असते की अ, चला माझ्या माझा मुलगा एक तरी हिंदी फिल्म केली ॲज अ हिरो. <laughs> सो छान वाटतं. अ, माझी आई खूप खुश आहे आणि हे हे नशिबाने मला फिल्म मिळाली. अ, बाप्पा आहे आणि यार I hope he film थोडे थोडा बज करेल, थोडं हिट होईल, त्यामुळे माझ्यासाठी ते चांगलं होईल.
पण म्हणजे you know phone येतात कोणाचे किंवा आपण कुठे बसतो मग चर्चा होते, सो तसं ते नेमकं काय प्रकार होता तुला विचारण्याची?
नाही नाही मला मी जसं म्हणालो ना की मी एका अंधेरीच्या कॅफेमध्ये बसलो होतो आणि कॉफी पिताना मी काही विषय निघत होता मराठी फिल्मचा लंडनमध्ये शूट होण्याचा. सो माझ्या मागे एक माणूस आमचं ते बोलणं ऐकत होता आणि मी जाताना तो मला भेटला बाहेर पार्किंगच्या इथे. तो म्हणाला, तुम्ही ॲक्टर प्रोड्युसर आहात ना? म्हटलं हो. तर नाही, मी पण प्रोड्युसर आहे म्हणे, मी हिंदी फिल्म्स प्रोड्यूस करतो, तर तुमच्याकडे कुठला आता एक विषय आहे का जो मी प्रोड्यूस करू शकेन? म्हटलं आहे माझ्याकडे विषय. सो मी त्यांना एका तासात तो विषय पाठवला. त्याचा दुसऱ्या तासाला मला फोन आला की आपण ही फिल्म करतोय आणि आम्ही एक महिन्याच्या आत आम्ही फ्लोअरवर होतो. सो असं हे नशिबाचं you know gift आहे म्हणू शकतो.
कमाल आहे.
या
अ, जेव्हा मी ट्रेलर पाहत होतो ना, म्हणजे असं ते पाहायला असं भीती वाटत होती किंवा आम्ही डोळे असं हे करत होतो, पण तुझी स्वतःची तयारी तू कशी केली, म्हणजे मानसिक तयारी असेल, फिजिकल असेल, त्याबद्दल काय सांग?
या नाही नाही अवघड फिल्म होती खूप. जसं तुम्ही बघताय अजिबातच सोपी नव्हती. म्हणजे अं, ते प्रॉस्थेटिक मेकअप, ते चेहऱ्यावर सगळं पावडर लावणं, because तुम्ही जसं ट्रेलर पाहिला की त्याला किडनॅप करतात, त्याला कोकेन खायला घालतात आणि ऑफकोर्स तो मेल्यानंतर त्याचं ते बोन क्रश करून ते विकतात. That is the expensive cocaine sold. So so माझ्यासाठी towards the end of the film prosthetic, violent action, ती पावडर लावणं, तीन तीन तास त्याच्यावर बसणं आणि दिवसभर त्या मेकअपमध्ये बसणं त्या युकेच्या थंडीमध्ये, it was a difficult film. पण त्याच कष्टाचं आता चीज व्हावं सोळा जानेवारीला अशी अपेक्षा आहे. You know अवघड फिल्म होती.
पण पाहताना फार सगळं रिअल वाटत होतं. तू कान चावला वगैरे आणि त्याचे थुकतोय वगैरे, बापरे, खूप भयानक होतं. सो त्यावेळेस काय म्हणजे तोंडात नेमकं काय होतं, रिव्हील करू शकतोस?
हो, ऑफकोर्स ते ते ऑफकोर्स प्रॉस्थेटिकनी काहीतरी बनवतात, ते मास्क बनवतात प्रॉस्थेटिकनी. माझ्यासाठी पण हे वेगळं आहे. म्हणजे मी मी असं कधी केलं <laughs> लाईफमध्ये अर्थात केलं नाही आहे, पण यार हे हीच तर कमाल आहे ना, काहीतरी वेगळं आपण देतो प्रेक्षकांना. खूप लोकांना ते अं, मनोरंजक वाटू शकतं, काही काही लोकांना भीती वाटू शकते, पण थ्रिलिंग वाटतं. It's a dark dark thriller. So I think अवघड होतं, पण ते बघताना ना ज्या लोकांना ते आवडतंय त्यांना ते ग्रुसम वाटतंय, पण ते ॲप्रिशिएट पण होतंय की अरे हे काहीतरी वेगळं बघतोय.
बरं, मराठी आणि हिंदी या दोघांमध्ये शूटिंग करताना काय फरक वाटला? तिकडचं कल्चर म्हणा, इकडचं कल्चर, कोणतं चांगलं वाटतंय, कोणतं वाईट वाटतंय, किंवा दोघांमधलं पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय सांग?
नाही, मराठी मला कायमच आपलं वाटतं, घरचं वाटतं, आपली लोकं वाटतात. हिंदीमध्ये ऑफकोर्स ना ते अ, खूप प्रोफेशनल असतात आणि कॅनव्हस मोठा असल्यामुळे मला असं वाटतं कधी कधी ते मराठी लोकांना, ॲक्टर्सना थोडं पाण्यात बघतात, असं मला समज आहे.
ओके.
आता म्हणजे आता मी जेव्हा प्रमोशन सुरू करतोय थोडंसं मला ते जाणवतंय की because हिंदीचे पॅप्स आहेत, हिंदीचे पत्रकार आहेत, सो मला ते कुठेतरी जाणवत आहे. असं वाटतं की माझी पहिली फिल्म आहे असं वाटतंय मला. मी आता बत्तीस फिल्म्स मराठीत केलेत मी. सो आता असं वाटतं की पुन्हा एकदा स्ट्रगल सुरू झालं आहे, पण that's okay. I think it's part of life आणि I will do it. <laughs>
शेवटचा प्रश्न, या चित्रपटातली सगळ्यात खास गोष्ट किंवा एखादी आठवण काय सांगशील आपल्या प्रेक्षकांना?
मुळात Hindi film as a hero मिळणं हीच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. अ, आज माझे बाबा असते तर खूप खुश झाले असते, आई खूप खुश आहे. ही फिल्म मा मला मिळणं ॲज अ हिरो हेच माझ्यासाठी खूप खास आहे, खूप मोठं आहे. त्यामुळे मी निर्मात्यांचे आभार मानतो, डिरेक्टर सारिम मोमीन ह्याचे आभार मानतो आणि स सर्व कास्ट, इशिता, जाकीर भाई, सिद्धांत कपूर हे पण सगळे दिग्गज कलाकार आहेत. सो त्यांनी पण मला साथ दिली, त्यामुळे तो ते सगळे क्षण एकदम खास आहेत. So please support me.
Yes, thank you so much आणि congratulations.
Thank you, thank you so much, thank you.
Yes, thank you.